सर मी पेरेपत्रक भरलं ना सर, म्हटलं ई पीक पाहणी मी पूर्ण केली म्हटलं. तर नाही म्हणे ते तुम्ही दिवस गेल्याच्या नंतर केलं असेल म्हणे, ते ॲप बंद झाली असेल म्हणे, तेव्हा केलं असेल म्हणे. सर म्हटलं आता तहसीलदार साहेब बोलले म्हटलं तुमच्याशी, तर आता लावायची का सर म्हटलं खात्यावर गाडी? नाही म्हणे, आता मी माझ्या वरिष्ठाशी बोललो म्हणे, तर ते म्हणते म्हणे का कोणत्याही याच्यात गाडी घ्यायची नाही. खूप विचार करत बसलो सर, रड येत होता. पुन्हा तहसीलदाराला फोन केला, ढसा ढसा रडत होतो. गुरुवार दिवस, शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस बोर्ड लावलेला होता तिथं का म्हणजे CCI केंद्र बंद राहील म्हणून. माझा मुलगा पाहत होता. ठीक आहे म्हटलं, आता काही करायचं नाही, आता आपण आपला कापूस जाळून द्यायचा म्हटलं. शेतकरी आत्महत्या करते तर ते म्हणजे असे नाही करत, ते अशी बुद्धी भ्रष्ट म्हणजे भ्रष्ट होती त्यांची, म्हणजे दुसरा मार्ग सुचत नाही.
करत. हो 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 हो. हो. बरोबर.
प्रायव्हेटवाला तो म्हणे नालायक आहे म्हणे शेतकरी. मी म्हटलं नालायक म्हणते आमच्या शेतकऱ्याला. आजारी पडलो होतो सर, घरचे काळजी, सर्व काळजी, तुम्हाला काही होईल का, तुम्हाला काही होईल का, काय सांगावं सर.
बर. हो हो. नाही.
असं दादा बेकार आहे या शेतकऱ्यांची परिस्थिती. हॅलो.
हां, अमोल भाऊ बोलताय ना? ठाकरे?
हा, अमोल ठाकरे.
राम राम.
नमस्कार.
बर. म्हणलं आपल्या भावाला विचारावं किंवा काय झालं, एवढा कुठला राग आला म्हणून ते का तुमचा एक व्हिडिओ पाहिला मी ते कापूस जाळतानाचा. तर मी म्हणलं की एवढ्या मेहनतीनं तो पिकवला आणि ज्यानं लावला, वाढवला, पिकवला तोच का म्हणून त्याला जाळायला बसला.
हा हा हा.
तर म्हणलं ते विचारावं की नेमकं काय झालं म्हणून.
हो, विचारायला पाहिजे ना, आपण भाऊ भावालाच विचारन ना.
हो हो हो.
तर मी सकाळी रात्रीला गाडी भरली आणि सकाळी मी 10 वाजता CCI केंद्रावरती, उमरीला CCI केंद्र आहे, हर्षल इंडस्ट्री घेते, तिथे मी आणि माझा मुलगा, 10 वर्षाचा मुलगा आहे माझा, मेहर नावाचा,
हां. हो. हं. हो हो
आम्ही दोघं जण तिथे CCI केंद्रावरती गेलो. घरी जेवण वगैरे काही 10 वाजता तयार नव्हतं.
हो.
केल्याच्या नंतर तो सातबारा आणि तो माझा आधार कार्ड मी CCI ग्रेडरला दिला.
हं.
त्यांनी पाहिला तर तो म्हणे, भाऊ म्हणे तुमच्या याच्यावर 23-24ची नोंद नाही आहे म्हणे. अरे म्हटलं कापसाचं पेरेपत्रक नाही का, आपण ई पेरेपत्रक मोबाईलवरून ॲप आहे,
कापसाची. बरोबर. हं. हो. पेर. हो.
त्या ॲपवरून आपल्याला भरावं लागते.
हं.
तर ते ई पेरेपत्रक मी भरलं सुद्धा,
हं.
माझ्याकडे त्याचा स्क्रीनशॉट वगैरे आहे, तो मी भरलं ऑनलाईन मी वगैरे केलं सर्व वगैरे हे केलं मी प्रोसिजर केली.
हं. हं. हं.
तर मी म्हटलं एवढंही करून मग 23-24ची नोंद नाही. बरं बरं साहेब म्हटलं मी माझ्या तलाट्याशी बोलतो.
हं. हं.
तर मी माझ्या तलाठ्यांना सहारे साहेबांना फोन केला.
हं.
साहेब म्हटलं माझ्या ह्याच्यावर 23-24ची नोंद नाही साहेब म्हटलं, मला कापूस विकायचा आहे आणि मी CCI केंद्रावरती आलो म्हटलं, तुम्ही कुठे आहे? तर म्हणे मी घरी आहो, तर तोपर्यंत मी पोहोचतो म्हणे, तर तुम्ही येऊन जा म्हणे.
हो. हं. हो.
आणि त्यांनी मला ऑफलाईन लिहून दिलं 23-24 इतका कापूस इतकी तूर, आणि त्यांनी सही शिक्का मारून मला दिला, जा म्हणे आता मी दिलं म्हणे तुला भरून.
हं. हो. हां, हां.
मग मी पुन्हा तिथून वर्धेवरून उमरीला तिथे मी CCI केंद्रावरती आलो.
हो.
मी म्हटलं साहेब आता मी म्हटलं पेरेपत्रक भरून आणलं.
हं.
तर नाही म्हणे मला ऑफलाईन तर नाही चालत म्हणे, कारण मला तिकडूनच असं आहे म्हणे का अपडेटच पाहिजे म्हणे, ते ऑनलाईनच पाहिजे.
हं.
तर मी म्हटलं ठीक आहे साहेब मी बोलतो म्हटलं. मग मी पुन्हा तलाट्याशी बोललो, तर ते म्हणे नाही म्हणे आता कसं होईल म्हणे वेळेवर.
हं.
तर ठीक आहे साहेब म्हटलं. तर मग मी तिथून पुन्हा तहसीलला गेलो.
हं.
तिथे एक मॅडम आहे नायब तहसीलदार म्हणून, त्यांना भेटलो.
हं.
त्यांना म्हटलं मॅडम अशी अशी गोष्ट आहे, माझ्या याच्यावरती पीक पेरा नाही आहे, मी CCIकडे गाडी आणली आहे. तर म्हणजे ते माझ्याकडे तर नाही आहे, ते मंडळ अधिकारी असते म्हणे, त्यांच्याकडे भेटा म्हणे.
हं. हं.
मॅडम म्हटलं आपल्या इथले आमच्या रोठ्याचे तर हे कोण आहे मंडळ अधिकारी? तर म्हणे सातपुते साहेब.
हं.
बरं म्हटलं. मग मंडळ अधिकाऱ्याकडे गेलो सातपुते साहेबांकडे, त्यांना विचारत विचारत कोणते सातपुते सातपुते, मग ते मिळाले मला.
हं.
मी म्हटलं साहेब माझ्या याच्यावरती पीक पेरा नाही आहे म्हटलं.
हं.
तर म्हटलं CCIकडे गाडी आणली तर तुम्ही ते थोडं करून द्या म्हटलं, कारण गाडी उभी आहे म्हटलं तिथं, माझा बाळसुद्धा सोबत आहे म्हटलं.
हं. हं. मग तोपर्यंत बाळ तिथंच होतं का?
नाही म्हणे आता मला निवडणूक
अमोल भाऊ?
हो माझ्यासोबत होतं.
हो, हो. हे सगळ्या चक्रात ते बघत होतं का हे सगळं?
हो हे चक्रा सर्व ते बघत होता.
हं.
आणि त्याला ना मग म्हटलं सर हे करून द्या म्हटलं. नाही म्हणे मी निवडणुकीच्या कामामध्ये आहो म्हणे, आता म्हणे निवडणूक आहे म्हणे ना, आता ते होऊ शकत नाही म्हणे.
हं.
सर मी पेरेपत्रक भरलं ना सर म्हटलं, ही पीक पाहणी मी पूर्ण केली म्हटलं. तर नाही म्हणे ते तुम्ही दिवस गेल्याच्या नंतर केलं असेल म्हणे, ते ॲप बंद झाली असेल म्हणे, तेव्हा केलं असेल म्हणे.
हं. हं, हं.
नाही ना सर म्हटलं, तलाठ्याचा जो कोतवाल असते म्हटलं तर ते मला ॲप समजत नव्हती, तर त्याच्याकडूनच मी भरून घेतलं म्हटलं.
हं.
आणि त्याला ॲप सर्व समजते तर त्यांनी मला भरून सुद्धा दिलं म्हटलं. त्यालाही विचारा म्हटलं तुम्ही कोतवालाला.
हं.
तर नाही म्हणे ते काही आता मला सांगू नको म्हणे.
हं.
बरं म्हटलं ठीक आहे. मग म्हटलं आता का करू रे बापू, विचार करत बसलो.
हं.
बरं म्हटलं याचं सोल्युशन कलेक्टर साहेब काढन म्हटलं. तर मी म्हटलं आपण शेतकरी, कलेक्टर साहेबाकडं कसं जाव, म्हणून मी एक डेप्युटी कलेक्टरकडे गेलो.
हं.
मग डेप्युटी साहेबांकडे गेलो, त्यांना म्हटलं बाबा मी मंडळ अधिकाऱ्याकडे गेलो, तहसीलदाराकडे गेलो, नायब तहसीलदाराकडे गेलो, मंडळ अधिकाऱ्याकडं, पटवारी साहेबांकडे गेलो साहेब म्हटलं. तर ते म्हणे असं करा म्हणे, तुम्ही रीतसर कंप्लेंट करू शकता म्हणे संवैधानिक मार्गानं. साहेब म्हटलं आता मला वेळ नाही आणि तिथे माझी गाडी उभी आहे, ते नंतर आपण का करायचं ते पाहू म्हटलं. आता का ते कंप्लेंट वगैरे साहेब म्हटलं गरिबाची, एक काम करा, माझी गाडी आहे म्हटलं, काहीतरी सोल्युशन काढून माझं काम करून द्या बा म्हटलं.
हो, हो.
ठीक आहे ठीक आहे म्हणे. मग त्यांनी एक फोन लावला, कोणाला लावला ते माहिती नाही मला.
हं.
त्यांनी कॉल केला आणि ते बोलले असं असं हे आहे म्हणे.
हं.
तर त्यांनी सांगितलं जा बापू म्हणे, तुझं काम झालं म्हणे.
हं.
मग मी तिथून पुन्हा उमरीला आलो CCI केंद्रावरती. मग CCIला म्हटलं आता कलेक्टर साहेब बोलले ना म्हटलं, तर आता गाडी घ्या ना सर म्हटलं.
हं.
तर कुठे आहे म्हणे सातबारा दाखव म्हणे तुझ्याला.
हं.
तुझ्या साहेब म्हटलं कुठे आहे म्हणजे ते कलेक्टरचा म्हणे हे म्हणे रिमार्क तर दिसत नाही म्हणे. मी म्हटलं साहेब रिमार्क नाही दिला बा म्हटलं त्यांनी, फक्त त्यांनी म्हटलं का फोन केला बा मी, तू जा आता बी कोणत्या गाडी, इतकं म्हटलं बा म्हटलं.
हं. हं.
मग तो हसले मला पाहून.
हं. अच्छा. हं, हं.
अरे यार म्हटलं हे हसू राहिले.
म्हणजे कुत्सितपणे हसले का?
हा
कुत्सितपणे हसले का?
तो कुत्सितपणे हसले.
हं, हं.
त्यांना वाटलं हा का शेतकरी खरंच कलेक्टरकडे गेला असेल का, हसत होता.
अच्छा. हं.
मी ते शेरा नाही काही नाही म्हणून तू कलेक्टरकडे गेला का म्हणे.
हं.
हो ना साहेब म्हटलं, मी डेप्युटी कलेक्टरकडे गेलो म्हटलं.
हं.
न ते बोलले साहेब म्हटलं माझं देखता नाही नाही म्हणे, शेरा नाही म्हणे, तर काही नाही म्हणे, तो कसा कलेक्टरकडे गेला म्हणे.
हं.
बरं मग नाही मी घेत नाही बापा म्हणे. बरं बरं साहेब म्हटलं, मी काहीच नाही म्हटलं त्यांना, दादा बापू बेटा बरं बरं साहेब म्हटलं ठीक आहे म्हटलं.
हं. हं.
मग आता म्हटलं सर्वच झालं, डेप्युटी कलेक्टर झाले सर्व, आता करावं का? मग दोघंही माझा मुलगा आणि मी बसलोय तिथे एका झाडाखाली.
हं.
म्हटलं आता कसं करावं?
हं.
मग प्रायव्हेटवाल्याला का म्हटलं साहेब म्हटलं आपला कापूस का भाव घ्याल म्हटलं तुम्ही?
हं.
तर तो प्रायव्हेटचा ग्रेडर का म्हणते होऊ दे ना म्हणते, ते वाला म्हणते करणं म्हणते तिकडलं खाता म्हणते तुम्ही तू म्हणते हो करणं म्हणते आता तिकडलंच म्हणते होऊ दे ना म्हणते तू.
हं. अच्छा. हां, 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 हां. अच्छा ते हां, म्हणजे तिकडे गेला असता मग तिकडंच कर, आता आमच्याकडे कशाला येतोय परत, असं अशा अर्थानं?
हा हा करणं म्हणते. त्याला विचारलं म्हणलं आता प्रायव्हेटमध्ये गाडी का भाव घेते म्हटलं.
हं.
तर तो म्हणे हा तर होऊ दे ना म्हणे आता ते तिकडलंच म्हणे, काय ना म्हणे आता तिकडलंच म्हणे, मग मग पाहू म्हणे.
हं, हं. हं, हं, हं. हं.
बरं म्हटलं मग आता करावं का? तर मग मी जिल्हाधिकारी साहेबांना फोन केला. मग त्यांनी मला एक तहसीलदार आहे आमच्या इथले पुंडलेकर साहेब, तर त्या तहसीलदार साहेबांचा मला नंबर पाठवला.
हं, हं. हं. हं.
तर मग मी पुणेकर साहेबांना फोन केला. साहेब म्हटलं असा असा प्रकार झाला. हो म्हणे, मला कर्डिले साहेबाचा फोन आला होता म्हणे, त्यांनी मला सांगितलं म्हणे तुझ्याबद्दल म्हणे, तर मी म्हणे वरिष्ठाशी बोलतो म्हणे. ठीक आहे साहेब बोला म्हटलं. मला एकच प्रश्न नाही आहे म्हटलं. तर मग त्याला गाडीवर बसवलं आणि मग तहसीलदार साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो. तो म्हणे मी बोललो म्हणे, इकडं तिकडं बोललो म्हणे, प्रयत्न चालू आहे म्हणे माझेवाला, पण त्याचा नंबर आहे का म्हणे CCIचा? मी म्हटलं हो साहेब, त्याचा नंबर सुद्धा आणला म्हटलं. आणि त्यांना मला सातबाऱ्यावरती स्पष्ट लिहून दिलं म्हटलं, सातबाऱ्यावरती लिहून दिलं होतं का मी तुझा म्हणजे कापूस घेऊ शकत नाही ऑनलाईन नसल्यामुळे, मला ऑफलाईन चालत नाही असं मला लिहून दिलं साहेब म्हटलं. तो सातबारा पाहिला त्यांनी मग नंबर घेतला माझ्याकडून आणि त्याला कॉल केला ग्रेडरला CCIच्या. तर बोलले साहेब, तर म्हणे तो म्हणे आज मी जर कापूस घेतला म्हणे तर असे म्हणे अनेक शेतकरी म्हणे उद्या माझ्याकडे येईल म्हणे, आज एक आला म्हणे उद्या 10 येईल म्हणे, मग मी का करणार म्हणे, कोणाकोणाची घेणार म्हणे. तर तहसीलदार साहेब म्हणे जाऊ द्या म्हणे, आज म्हणे या बापू म्हणे हा झाला आहे म्हणे, थोडा तू फिरला म्हणे, तर तू म्हणे गाडी घेऊन घे म्हणे आजच्या दिवस, मग म्हणे आपण मार्ग काहीतरी काढू म्हणे. तर मग तो हो म्हणे या पाठवून द्या म्हणे. मग तहसीलदार साहेब जा बेटा म्हणे, आता म्हणे मी बोललो म्हणे. मग मी पुन्हा उमरीला आलो, तिथे मग त्याला भेटलो. सर म्हटलं आता तहसीलदार साहेब बोलले म्हटलं तुमच्याशी, तर आता लावायची का सर म्हटलं काट्यावर गाडी? नाही म्हणे, आता मी माझ्या वरिष्ठाशी बोललो म्हणे, तर ते म्हणते म्हणे का कोणत्याही याच्यात गाडी घ्यायची नाही, ऑनलाईन नोंद नसल्याबिना गाडी घ्यायची नाही. आता कसं करावं म्हटलं, आता कलेक्टरही झाले, तहसीलदारही झाले, खूप विचार करत बसलो, असा रड येत होता. पुन्हा तहसीलदाराला फोन केला, ढसा ढसा रडत होतो. साहेब म्हटलं काय करू काय नाही करू. पण ते तहसीलदार साहेब म्हणे आम्ही मार्ग काढत आहो, मार्ग काढत आहो. 5:30 वाजून गेले. मग म्हटलं आता एक आमदार साहेबांना फोन करावं. मग माझ्या होता, मी त्यांना फोन केला. दादा म्हटलं अशा न अशा गोष्ट आहे म्हटलं, माझा कापूस काहीच घ्यायला तयार नाही म्हटलं. ते म्हणे तुझा एकट्याचा प्रश्न नाही म्हणे, असा बरेच जणांचा प्रश्न आहे म्हणे. तर आता हे म्हणे कलेक्टर सोबत मीटिंग लावावं लागेल, ते केंद्र सरकारशी बोलावं लागेल. म्हटलं आता काय करू, इथे गाडी उभी आहे ना, पुन्हा गुरुवार दिवस, शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस बोर्ड लावलेला होता तिथं का म्हणजे CCI केंद्र बंद राहील म्हणून.
हो.
आत्ता खूप झाली म्हटलं, आत्ता कसं करावं, ढसा ढसा रडत होतो. माझा मुलगा पाहत होता.
हं.
ठीक आहे म्हटलं, आता काही करायचं नाही, आता आपण आपला कापूस जाळून द्यायचा म्हटलं.
हं, हं.
म्हणजे अरे म्हणजे अशी बुद्धी भ्रष्ट झाली होती दादा माझी वाली, म्हणजे दुसरा मार्गच मला दिसत नव्हता, काहीच मार्ग असा म्हणजे सुचत नव्हता आता काय करू काय नाही.
हो, हो. बरोबर, बरोबर आहे. हं.
मुलगा उपाशी, मी उपाशी, आता काय करा.
हं, हं. हं.
मग मी एक छोटासा व्हिडिओ बनवला, 1 किलोमीटरवर गेलो.
हं.
बापू म्हटलं तू इथेच थांब म्हटलं, त्याला काही सांगितलं नाही, तिथे काहीच व्यवस्था नाही.
हो, हो, हो.
1 किलोमीटरला पांढेला आहे, तिथे गेलो.
हं.
दादा म्हटलं 1 रुपयाची डब्बी दे म्हटलं विकत मला. मग त्याच्यापासून 1 रुपयाची डब्बी आणली.
हं.
मग मी 22 सेकंदाचा व्हिडिओ बनवला.
हं.
म्हटलं सर प्रशासनाला जर जाग येत नसेल आणि माझ्या मदतीला कोणी येत नसेल, मदत त्यांनी केली सर्व दिवसभर जिल्हाधिकारी साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी, असं काही नाही, मला सर्वांनी मदत केली.
हो.
पण CCI वाला तो मानतच नव्हता. एकच अट होती तर मला अपडेट पाहिजे म्हणजे.
पण ती ती वांझोटी मदत ठरली ना. ती वांझोटी मदत होती ना नुसती. तिचं ते आउटपुट काही येत नव्हतं ना.
हो हो, पण असं म्हणजे नाही, आउटपुट येत नव्हतं.
हं. हं. हं.
ते त्यांच्या परीनं मदत करायचे प्रयत्न करत होते, पण ते एकच सांगत होते का हा केंद्र सरकारचा प्रश्न आहे.
हो, हो. हं.
हेच मला उत्तर भेटत होतं का हे केंद्र सरकारचा प्रश्न आहे. पण आपण केंद्र सरकारपाशी कधी पोहोचू?
हं. कधी?
आपलं माध्यम आहे जिल्हाधिकारी, आपलं माध्यम आहे तहसीलदार,
हा जिल्हाधिकारी हा त्यांचाच प्रतिनिधी आहे ना, केंद्र सरकारचा.
हो केंद्र सरकारचेच प्रतिनिधी आहे.
हं. हं.
आणि ते म्हणे आपल्या याच्यात येत नाही, आमदार साहेब आहे म्हणत ते आपल्या याच्यात येत नाही.
हं.
मग मी काय, मला माझी बुद्धीच भ्रष्ट झाली होती, म्हणजे मला दुसरं काहीच सुचत नव्हतं. तेव्हा मला कळलं की हे लोक म्हणजे जे शेतकरी आत्महत्या करते तर ते म्हणजे असे नाही करत, ते अशी बुद्धी भ्रष्ट म्हणजे भ्रष्ट होती त्यांची, म्हणजे दुसरा मार्ग सुचत नाही.
त्या करत. हो, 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 हो. नाही. हो. बरोबर आहे. हं.
म्हणजे तो सुशिक्षित असो, कितीही शिकला असो, मी सांगतो सर, तो कितीही शिकला असो, त्याला म्हणजे त्याची इतकी म्हणजे हे होऊन जाते, त्याच्या नजरेसमोर आत्महत्येशिवाय पर्याय राहत नाही.
हो, हो. नाही, बरोबर आहे.
पण मला असं वाटलं आत्महत्या जर केलं बा आपण तर आपला मुलगा सोबत आहे, बायको घरी आहे, मग तोच व्हिडिओ तिला जाईल आत्महत्या केल्याचा.
हो, सोबत आहे. बरोबर. हो, हो, हो.
म्हटलं काय करावं काय नाही करावं, म्हणून मी 22 सेकंदाचा व्हिडिओ केला आणि तहसीलदार, पटवारी, कलेक्टरला मी सेंड करून टाकला ते.
बरोबर. हं. हं, हं.
नंतर मी पोलीस स्टेशनला सुद्धा फोन केला, सर म्हटलं माझी कंप्लेंट तुम्ही नोंदवा, मी असं असं करत आहोत. ते म्हणे नाही म्हणे तुम्ही इथे येऊन रितसर नोंदवा म्हणे. मी म्हटलं ठीक आहे साहेब, आता मला तर वेळ नाही आहे, पण तुम्ही येऊ शकता, मी तुम्हाला पूर्वसूचना देत आहो म्हटलं.
हं. हं, हं.
तर मग मी काय केलं, वाट पाहिली 10 मिनिटाची आणि मग तिथे बस म्हणजे माचीस फेकून दिली. तर मग तिथे तहसीलदार वगैरे पोहोचले तिथं.
हं.
मग मला ते समजावण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
हं.
मग आम्ही तुमची गाडी घेतो, तुझी गाडी घेतो, आता तू काही करू नको. तर म्हटलं काय करू आता, तुम्ही गाडी घेता, पण हे शेतकऱ्याची दयनीय अवस्था.
हं.
आमच्या शेतामध्ये आम्ही राब राब राबतो आणि आता इथं
आपण पिकवलेला कापूस. हो ना.
इथं आल्याच्या नंतर तुम्ही मग तो CCI आपला प्रायव्हेटवाला तो म्हणे नालायक आहे म्हणे शेतकरी. मी म्हटलं नालायक म्हणते आमच्या शेतकऱ्याला, काय म्हणजे काय करायचं?
हं.
आम्ही पोशिंदा, आम्ही अन्नदाता, आम्ही अन्न पिकवतो, आम्ही आम्हा शेतकऱ्यांना नालायक म्हणजे तुम्ही पगार भेटतं, तुम्हाला सर्व भेटतं, म्हणून तुम्ही आमच्या भरोश्यावर जगता आणि आम्ही शेतकरी नालायक.
हं. हो, हो.
काय अमोल म्हणलं हे दशा, काय आपल्याला म्हणजे उपमा भेटली आज शेतकऱ्याला नालायकची उपमा.
हो, हो.
म्हणजे असं पागल झालं होतं सर डोकं, म्हणजे काय करावं, आत्महत्या करावं की काय, तेव्हा मला असं वाटत होतं खरोखर शेतकरी बस, नाहीतरी आपण घ्यायला कोणी तयार नाही, तर मग पेटवलेला बरं, फुकट गेला तरी बरं. आता पाहू म्हटलं कसं जगायचं, काय जगायचं, बस तो विचार पूर्ण पागल झालो. आणि 2 दिवस त्याच्यानंतर मी तर आजारी पडलो होतो सर.
बरं.
घरचे काळजी, सर्व काळजी, तुम्हाला काही होईल का, तुम्हाला काही होईल का, काय सांगावं सर.
हो, हो. हो. नाही.
असं दादा बेकार आहे या शेतकऱ्यांची परिस्थिती.
अमोल भाऊ, पहिलं तर मी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं तुमचे आभार मानीन.
हा
आभार याच्यासाठी मानीन की तुम्ही कुटुंबासाठी, समाजासाठी म्हणजे जीवाचं रक्षण केलं. तुम्ही स्वतःच्या जीविताला कुठलाही म्हणजे त्याच्याविषयी कुठलाही राग द्वेष मनात ठेवला नाही आणि तुम्ही तुमच्या मनाला आत्महत्येचा विचार जरी शिवला तरी तुम्ही त्याला बाजूला केलं.
हो हो सर, हो. मी
याच्यासाठीच तुमचं खरं तर अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट, आपली जी व्यवस्था सिस्टीम आहे अमोल भाऊ, ती शेतकऱ्याला मरणाच्या दाराकडे घेऊन येण्यासाठी आहे, शेतकऱ्याला मरणाच्या दारापासून वाचवण्यासाठी नाही. कारण ते मेल्यावर 1 लाख रुपये देतात आपल्याला, जिवंतपणी अशा हेलपाट्या घालायला लावतात आपल्याला.
काय फायदा आहे सर त्या 1 लाख रुपयाचा? 10 लाख रुपये दिले तरी जीव नाही येऊ शकत, मुलाला बाप नाही भेटू शकत, बायकोला पत्नी नाही मिळू शकत सर.
हो. नाही, नाही, बरोबर. हो, नाही भेटू शकत, बरोबर. नाही मिळू शकत. हो, हो.
काय करतात ते 10 लाखायचं?
हो, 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 हो.
एक भाकर जेवायची अर्धी जेवू, पण पर्याय असा घ्यायचा नाही.
हो, हो.
हा मार्ग आपला नाही, शेतकऱ्यांचा नाही.
हो.
म्हणजे जरी आपल्याला नालायक म्हणत असेल, कुठेतरी व्यवस्था बिघडलेली असेल, तर आपण एक दिवस सुधरवायचे प्रयत्न करू, पण मुलांना उघड्यावर नका टाकू.
हो, हो. नका टाकू. हो, हो, हो. अमोल भाऊ,
हो हो दादा.
मी राजकुमार तांगडे, Agrowonच्या पॉडकास्टच्या निमित्तानं तुमच्याशी मुद्दाम संवाद साधला, कारण तुमच्यासारखा.
अच्छा सर, नमस्कार नमस्कार.
हो, नमस्कार. आणि म्हणजे तुम्ही खरंच आमच्यासाठी प्रेरणादायी याच्यासाठी आहात की तुम्ही स्वतःच्या जीवाची काळजी किमान कुटुंबासाठी, समाजासाठी का होईना पण घेतली. तुमच्या डोक्यात कुठलाही अविचार आला नाही. कापूस आपण पिकवलेला आहे. ह्या व्यवस्थेला जरी काळजी नसली तरी आपली आपल्याला काळजी आहे म्हणून आपला हा संघर्ष चालूच राहणार आहे. त्यांना एवढं तरी कळायला पाहिजे होतं की शेतकऱ्यांना आणलेला कापूस आहे, हा काही चोरून आणलेला कापूस नव्हता. दुसरी गोष्ट, ग्रेडर हा कापसाची प्रत आणि त्याची गुणवत्ता आणि एकूण ते सगळं तपासणारा असतो. त्याला हे कळायला पाहिजे होतं की हा कापूस शेतातच पिकलेला आहे आणि याच वर्षीचा आहे, म्हणजे 23-24चाच आहे. तर एवढं जर त्याला कळत नसेल तर ह्या लोकांना म्हणजे खरं तर म्हणजे समाज कुणीकडे घेऊन जायचा आहे हेच कळत नाही. अमोल भाऊ, खूप बरं वाटलं. धन्यवाद.
सर नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.